नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बांगलादेश येथील सर्व हिंदू समाजावर जो अन्याय होत आहे त्याचा निषेध करण्यासाठी अंबाजोगाई येथील सर्व हिंदू समाज एकत्रित येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे निषेध करीत मोठा जन आक्रोश मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आला आहे.
आणि आपण बघितलं की बांगलादेशामध्ये ज्या हिंदूंवरती अनन्वित अत्याचार होत आहेत, तर त्या अत्याचाराचं द्योतक म्हणून आपल्या सगळ्यांना आपण आपला धर्म काय सांगतो तर विश्वबंधुत्व सांगतो ना. आणि म्हणून कुठल्याही जगामध्ये कुठल्याही देशामध्ये जर कुठल्याही हिंदूंवर अत्याचार होत असेल तर आपण असंच समर्थपणे पुढं पण उभं राहायचंय. आजच्या आपण या योगेश्वरी मातेच्या पावन नगरीमध्ये सगळेजण मातेला प्रार्थना करूया की आजच्या या आंदोलनाचा उद्देश सकल समाज संघटन आणि हिंदूंवरील सर्व अत्याचार हे नष्ट होऊ दे आणि सर्व हिंदूंचं रक्षण होऊ दे, सर्व हिंदूंना सुखाचे दिवस येऊ दे, सर्व साधू संतांवर होणारे जे अन्याय अत्याचार आहेत ते दूर होऊ दे.
की बांगलादेशामध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामध्ये अल्पसंख्याक हिंदूंचा वंशविच्छेद करून समूळ हिंदूंचं तिथून उच्चाटन करता येईल का अशा प्रकारची उन्मादी व्यवस्था तिथे निर्माण झालेली आहे. त्या उन्मादी व्यवस्थेचा साधा निषेध सुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून जो अपेक्षित असतो, एरवी छोटी गोष्ट घडली एखाद्या हिंदूकडून किंवा अशी झाली तर त्याचा जो मोठा भांडवल केलं जातं आणि असं चित्र निर्माण केलं जातं की हिंदूंच्या माध्यमातून मॉब लिंचिंग होत आहे आणि बाकी सगळेजण अगदी धोक्यामध्ये आहेत. तर हे वातावरण तयार करणाऱ्या मानवी हक्काच्या कार्यकर्त्यांना आपल्या सगळ्यांचा असा सवाल आहे की आत्ता एवढ्या पद्धतीनं मोठ्या पद्धतीनं बांगलादेशामध्ये एक सुसंघटित हिंदू समाजाविरुद्ध जी कारवाई चालू आहे त्या कारवाईचा निषेध तरी कोणी त्यांच्यापैकी करणार आहे का?
यावेळी काही वेळ धरणे आंदोलनही करण्यात आले. सर्वांच्या वतीने श्रीरामाचा जयघोष करण्यात आला. यावेळी हातात निषेधाच्या पाट्या व काळ्या फिती लावूनही बांगलादेशचा निषेध करण्यात आलाय. अनेकांनी आपले मत यावेळी बोलताना व्यक्त केले.
आपल्याला आत्ता माहिती आहे की बांगलादेशमध्ये जे 5 ऑगस्टपासून सुरू झालेल्या कारवाया आहेत, असं लक्षात येतं की जुलैमध्ये विद्यार्थी संघटना एकत्र आल्या आणि त्यांनी त्या ठिकाणच्या सरकारच्या विरोधामध्ये बंड करण्याचं सुरुवात केलं. क्षुल्लक कारण आहे, असे क्षुल्लक कारण आपल्या देशामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतील. क्षुल्लक कारण लक्षात घेऊन त्या ठिकाणी तिथल्या माननीय पंतप्रधानांनी त्या गोष्टीला फार काही म्हणजे एकदम कॅज्युअली घेतलं, फार सिरियस घेतलं नाही. परिणाम असा झाला, 5 ऑगस्टला पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागला. 5 ऑगस्टच्या वेगवेगळ्या घटना आहेत, आपल्याला असं लक्षात येतं. एक विभाग आहे त्या बांगलादेशमधला, खुलना नावाचा विभाग. त्या खुलना नावाच्या विभागामध्ये असंख्य घटना घडलेल्या आहेत. एका गावामधले 200 कुटुंब हिंदूंचे बेघर केलेले आहेत.
आई बहिणींच्या आबरू घेतलेल्या आहेत, त्यांच्या संपत्तीची विटंबना करून लुटलेली आहे, त्यांना गावाच्या बाहेर हाकलून दिलेलं आहे. असे एक नाही अनेक घटना त्या परिसरामध्ये चालू आहेत.
शिवाजी चौकात टाळ मृदंग घेऊन भजनही करण्यात आले. भारत माता की जय असाही जयघोष करण्यात आला. यावेळी वकील मंडळीचे यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. तसेच यावेळी ॲडव्होकेट अरविंद मोटेगावकर यांनीही बांगलादेशचा निषेध व्यक्त केला आहे.
अंबेजोगाईमध्ये आम्ही सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं बांगलादेशामध्ये होणाऱ्या हिंदूंवरच्या अत्याचाराविरोधात धरणे आंदोलन इथं सर्व हिंदू बांधवांच्या वतीनं आयोजित करण्यात आलं होतं. या आंदोलनामध्ये सर्व हिंदू बांधव आणि भगिनींनी प्रचंड ताकदीने आणि मोठा असा सहभाग इथं घेतलेला होता. आमचं तमाम अंबेजोगाईकरांचं, अंबानगरीच्या सर्व हिंदू वासियांचं असं म्हणणं आहे की अंबेजोगाई असो किंवा भारत देशामध्ये असो, सर्वांचं एकच म्हणणं आहे की बांगलादेशामध्ये जे हिंदू धर्मगुरूंवर, हिंदू लोकांवर जे अत्याचार होत आहेत त्या अत्याचाराच्या विरोधामध्ये आम्ही सर्वजण आज इथं अंबेजोगाईमध्ये एकवटलो होतो. सर्वांनी मिळून आज भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, गृहमंत्री भारत देशाचे अमित शहा साहेब असतील, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, नूतन मुख्यमंत्री असे आपले देवेंद्र भाऊ फडणवीस असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, सर्वांना आज आम्ही अंबेजोगाईच्या वतीनं डिप्टी कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे की बांगलादेशामधील जी हिंदूंची जी परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती निश्चित बदलली पाहिजे.
सर्वांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार गणेश जिडगे यांच्याकडे निवेदन दिले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, देशाचे गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री यांनाही निवेदनाच्या कॉप्या पाठवण्यात आल्या. यावेळी दगडू मोहिते यांनीही बांगलादेशचा तीव्र शब्दात निषेध केला आहे.
मी दगडू रामराव मोहिते, जुना कार्यकर्ता या नात्यानं एक आव्हान करतो की ज्या हिंदुत्वावर प्रखरतेनं जागृती निर्माण करण्यासाठी या अंबाजोगाईमध्ये एक निवेदन देण्याचा प्रयास आम्ही अन्यायपूर्वक जे वर्तन करणाऱ्या बांगलादेशमध्ये जे अत्याचार चाललेले आहेत त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इथून पुढे दक्षता म्हणून आमच्या हिंदूंना स्वाभिमानानं जगता यावं आणि त्यांच्यावर अत्याचार होऊ नयेत याची काळजी घेणं हे आमच्यासाठी, इथल्या नागरिकासाठी हे आद्य कर्तव्य शासनाचं आहे. शासनाने दखल घ्यावी आणि अन्यायपूर्वक ज्या बाबी चाललेल्या आहेत बांगलादेशमध्ये त्या बंद व्हाव्यात. सर्व जाती, धर्म, पंथ, भेदभाव विसरून सगळ्यांना समान संधी देण्याचा जो एक प्रघात पडलेला आहे, त्यांच्यात हिंदूच का वाळीत टाकून त्याच्यावर अत्याचार केले जातात याचा आम्हाला मनाला खंत आहे.
यावेळी राष्ट्रसंत समितीच्या वतीनेही निवेदन देण्यात आले. शरू हेबाळकर यांनीही तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
मानव एकाधिकाराच्या मार्गातनं संपूर्ण जगामध्ये शांतता निर्माण व्हावी असा प्रयत्न केला जातो, पण विशेषतः आज सध्या जे चालू आहे बांगलादेशामध्ये की सामान्य जनतेला आपलं आयुष्य जगणं अवघड झालेलं आहे आणि ज्यामध्ये हिंदू भरडला जातो आहे. पाकिस्तान असू दे नाही तर बांगलादेश असू दे, आमची मंदिरं पाडणं, आमच्या लोकांना त्रास देणं, आमच्यावर अत्याचार करणं हेच जर चालू राहिलं तर हा हिंदू झोपलेला नाही आहे, हिंदू जागा झालेला आहे. हा हिंदू कुठंतरी आपली जागा दाखवेल आणि मोठ्या प्रमाणावर हिंदूंच्या संघटनेने हे अशा आज मानवाधिकाराचं जाणीव ठेवायचं काम केलेलं आहे की ज्याच्यातून आम्हाला एकत्रितपणाने सगळ्यांचं संरक्षण कसं होईल आणि मानवाधिकाराने सगळ्यांना शांतपणाने जगता यावं ह्यासाठीचा आमचा प्रयत्न यशस्वी व्हावा. त्यासाठी जिल्हा कलेक्टरकडनं आम्ही आमच्या वतीने, राष्ट्रसेविका समितीच्या वतीने आम्ही त्यांना जे आव्हान केलेलं आहे की हा विषय आपल्याला पुढच्यापर्यंत जायचा आहे आणि तिथंसुद्धा गरज वाटली तर आमचा उपयोग काय होईल त्या पद्धतीने तुम्ही करून घ्यावा ही विनंती.
हिंदू समाजातील महिला, पुरुष, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.